श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांवर स्वामींची कृपा सदैव राहो आणि तुमच्या सगळ्या चांगल्या इच्छा स्वामी महाराज पूर्ण करो, हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते.
श्री gurucharitra पारायण करण्याचे रहस्यमय फायदे. वास्तुशास्त्राचे अनेक दोष तसेच घरातील मतभेद या गोष्टीमुळे आज आपण प्रत्येक जण असंख्य दुःखाने, संकटाने तसेच मानसिक अशांतता अनुभवतो. घरात व घराबाहेरील सार्वजनिक तसेच सामुदायिक जीवनात प्रत्येकाला काही ना काही समस्येने घेरलेले आहे आणि सर्वजण या गोष्टीमुळे त्रस्त आहेत. अशा असंख्य गोष्टींच्या त्रासातून मुक्त होण्यासाठी अध्यात्मशास्त्र व श्री दत्त संप्रदायामध्ये यावर एक प्रभावी आध्यात्मिक उपासना सांगितली गेली आहे, ते म्हणजे श्री gurucharitra पारायण. वेदाप्रमाणे मान्यता असणाऱ्या श्री gurucharitra ग्रंथाचे पारायण केल्याने काय दिव्य फायदे होतात ते पुढील प्रमाणे विशद करत आहोत. ज्यावेळी एखादी गंभीर संकट आपल्या स्वतःवर किंवा आपल्या कुटुंबावर येते आणि अशा वेळेस काय करावे हे सुचत नाही, त्यावेळेस या अमृततुल्य ग्रंथाच्या पारायणाने संकटातून बाहेर पडण्याचा मार्ग सापडतो अशी मान्यता आहे. श्री दत्त उपासक सांगतात की या ग्रंथामध्ये प्रत्येक अक्षर एखाद्या मंत्रप्रमाणे आहे. तुमच्या कुठल्याही प्रकारचे आधिव्याधी आजार याच्या वाचनाने नष्ट होते. गुरूंचा आशीर्वाद प्राप्त झाला आणि गुरुभक्ती मनातून जागृत झाली की मनुष्य दुःखमुक्त होतो अशी दृढ श्रद्धा भाविकांमध्ये आहे. स्वतःच्या घरामध्ये gurucharitra वाचनाने नको ते दबावाचे वातावरण कमी होऊन एक आगळा वेगळा आनंद, चैतन्य व प्रसन्नता निर्माण होते. प्रखर पितृदोष व प्रकार वास्तुदोष यावरती उपाय म्हणून संकल्पयुक्त gurucharitra पारायण केल्यास खूप लोक प्रभावी अनुभव येतात. gurucharitra ग्रंथ केवळ आध्यात्मिक उपासनेसाठी नसून आपला आदर्श आध्यात्मिक जीवन नीतिमूल्ये जपून कसं जगावं याविषयी देखील दत्त महाराजांनी या ग्रंथात सूचक मार्गदर्शन केले आहे. विशिष्ट समस्यांवर जसे विवाह, शिक्षण, आरोग्य यामध्ये येत असणाऱ्या अडचणीवर संकल्पयुक्त gurucharitra केल्यास हमखास अनुभव येतो असे जाणकारांचे मत आहे.
7 दिवसामध्ये gurucharitra पारायण करण्याची पद्धती आहे आणि त्यासोबत काही 7 दिवसात पाळावयाचे महत्त्वाचे आहार, विहार आणि विचार याविषयीचे नियम असतात. दत्त जयंतीनिमित्त संपूर्ण भारतामध्ये दत्त उपासकांच्या सेवेत श्री gurucharitra पारायण हे आवर्जून केले जाते आणि दत्त जयंतीचा उत्सव मोठ्या आनंदाने साजरा केला जातो. अनेक एक दत्त शक्तिपीठामध्ये सामुदायिक पद्धतीने श्री gurucharitra वाचन केले जाते आणि दत्त जयंतीच्या दिवशी सामूहिक पद्धतीने दत्तजन्म साजरा करून महाप्रसादाचे आयोजन करण्याची प्रथा आहे. आपल्या पत्रिकेतील ग्रहतारे, पितृदोष, प्रारब्ध दोष यावरती gurucharitra एक रामबाण उपाय आहे असे अनेक एक प्रख्यात ज्योतिषी देखील उपासनेत सांगतात, किंबहुना या ग्रंथांमध्ये देखील याचा निश्चित उल्लेख आहे. म्हणून आल्या जन्मी आपण एकदा तरी श्री gurucharitra पारायण वाचून कृतकृत्य व्हावं आणि या आध्यात्मिक उपासनेचा डोळसपणाने आनंद घ्यावा.
श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ.